केंद्रीय मंत्री सन्माननीय रामदासजी आठवले साहेब यांचा सत्कार आयोजित केलेला आहे. येत्या अठ्ठावीस तारखेला या सत्काराचं आयोजन मुंबईमध्ये होणार आहे, मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि त्याच्या पूर्वतयारीच्यासाठी म्हणून आज इथं आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली. या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून रामदास आठवले यांचा जो सत्काराचा कार्यक्रम आहे तो कार्यक्रम आम्ही सर्व लोकांना कळवित आहोत. या कार्यक्रमासाठी राज्याचे सर्व ज्येष्ठ नेते आपण आमंत्रित केलेले आहेत. मुख्यमंत्री महोदय आहेत, उपमुख्यमंत्री महोदय आहेत, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या खात्याचे मंत्री आहेत. या सर्वांना या कार्यक्रमासाठी आयोजित केलेलं आहे आणि हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जाणार आहे.
महाविकास आघाडीकडून सातत्य
खरं तर हा विषय मी मगाशीच हाताळला आहे. एक तर संविधान धोक्यात असावं इतकं काय ते संविधान बाळबोध आहे असं आम्हाला वाटत नाही. आणि ही एक अफवा अशी पसरवली गेलेली आहे की संविधान हे धोक्यात आलेलं आहे किंवा संविधान त्याच्यामुळे बदलणार आहे. प्रत्यक्ष वस्तुस्थिती अशी आहे की अमेरिकेकडून ज्या वेळेला भारताने कर्ज त्या वेळेला अमेरिकेकडे भारताचं हे जे संविधान आहे या संविधानाची प्रत त्यांनी ठेवलेली होती आणि तिच्यामध्ये जर काही तांत्रिक बदल करायचा असेल तर केंद्र सरकारला ते कळवल्याशिवाय त्यांना तो बदल करता येत नाही, ही वस्तुस्थिती. आणि त्या पातळीवरती भारताचं संविधान जे आहे ते काही कोणी बदलणार आहे किंवा त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा बदलाव केला जाणार आहे अशा प्रकारची काहीही अडचण नाहीये, अशा प्रकारची काही परिस्थिती नाहीये. पण या जर अफवा पसरवल्या जात असतील तर या अफवा अफवांना रोखलं जाईल.
विधानसभा चौकी.
आम्हाला विधानसभेच्या किमान बारा ते पंधरा जागांची अपेक्षा आहे. आमच्या कार्यकर्त्यांची या जागांच्या वरती तयारी चाललेली आहे आणि या जागा आम्हाला मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे.
झाल्याबद्दल केंद्राबद्दल हा सत्कार मुंबईतर्फे षण्मुखानंद हॉल या ठिकाणी अठ्ठावीस तारखेला चार वाजता अठ्ठावीस जुलैला तो घेण्यात आला. सगळा कार्यकर्ते जिल्ह्यावाईज, तालुक्यावाईज सर्व मिटिंग चालू आहे. त्या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचप्रमाणे पालकमंत्री दीपक केसरकर, उपनगरचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा साहेब हे उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे रिपब्लिकन पक्षाचे सर्व आमचे महाराष्ट्र नेते, केंद्रीय मंत्री, केंद्रीय कार्यकर्ते हे सर्व मुंबई महारा मुंबईचे लोक हा मोठ्या प्रमाणात षण्मुखानंदाला उपस्थित राहणार आहेत आणि तो कार्यक्रम मुंबईच्या वतीने मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येणार आहे. रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदासजी आठवले यांचा जो जनसंपर्क जो दांडगा आहे, तो लोकांमध्ये काम करणं, लोकांमध्ये जाणं, बाबासाहेबांच्या विचारानंतर बाबासाहेबांनंतर केंद्रीय मंत्री म्हणून आठवले साहेब हे तिसऱ्यांदा मंत्री झालेले आहेत आणि हा लोकांमध्ये, बहुजनामध्ये, समाजामध्ये एक चांगल्या पद्धतीने मेसेज गेलेला आहे. लोक लोकांच्या वतीनं हा सर्व रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं हा मोठा सत्कार करण्यात येणार आहे.
विधानसभेच्या निवडणूक.
मुंबईमध्ये शक्ती प्रदेश म्हणजे रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदासजी आठवले मुंबईमध्ये त्यांचा सहवास आहे आणि सिद्धार्थ हॉस्टेल पासून ते डायरेक्ट एक ह्या सर्व प्रवासामध्ये मुंबई महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्यायमंत्री झाले, त्यानंतर केंद्रीय केंद्रामध्ये तीन वेळा मंत्री झाले आणि मला वाटतं मुंबईमध्ये असल्यामुळे हा मुंबईच्या लोकांचा एक एक मोठा सहभाग आहे, एक मोठं हे आहे की बाबा आठवले साहेबांचा सत्कार हा चांगल्या पद्धतीने व्हावा. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये येणारं इलेक्शन आहे त्या ठिकाणी आम्ही बारा ते पंधरा या जागा रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदासजी आठवले आणि ते केंद्रीय सर्व कार्यकारी मंडळ हे मागण्या मागण्यात येणार आहे आणि त्या पद्धतीने आमची विचारणा चालू आहे.